तर पहा, मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी बीडमध्ये डायरेक्ट 125 गावाच्या नोंदी ह्या जाळल्या आहेत. तर पहा, ह्याचं कारस्थान काय आहे हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर पहा, हे कोणीतरी मुद्दामून मराठ्यांना आरक्षण मिळू नये ह्यासाठी केलेले आहे. कारण ज्यावेळी मराठा समाजाचे काही लोक कारखान्यावरून आले आणि त्यांनी घरी सर्व पसारा उतरून तहसील कार्यालयामध्ये गेले, तर त्यानंतर बीडला आले. त्यांच्या गावामध्ये तर ते नाहीच म्हणले, बीडला जावं लागेल म्हणले रेकॉर्ड आणायला. त्यानंतर ते तहसीलीमध्ये आल्यानंतर त्यांनी विचारलं तहसीलदारांना की आमच्या नोंदी पाहिजे होत्या, रेकॉर्ड काय? ते म्हणले जळाला आम्हाला, मग ते जळाला असं बोलले. त्यानंतर ते मराठा बांधव बोलले की मग कसं काय जळालं, काय झालं? तर ते म्हणले आम्हाला माहीत नाही, अशी भाषा बोलत आहेत. तुम्ही तहसीलदार साहेब आहात की तुम्हाला हे वरून पगार दिला जातोय, हा फक्त तुम्हाला रेकॉर्ड सांभाळण्यासाठी दिला जातोय, अशी तुम्हाला भाषा करण्यासाठी दिला जात नाही. तुम्हाला तुमच्या जर ह्यावरती काही समज तुम्हाला रेकॉर्ड चेक करायचे असेल, तुम्ही पाठीमागचं रेकॉर्ड तपासायचे असतील, ह्यासाठी त्यांना सांगा आम्हाला वेळ लागेल काही असेल. तुमची हे कोणती भाषा आहे की जळाले आहेत, नेमकं जळाले आहेत का जाळले आहेत? ह्या मुद्दामून जळत नसतात तर हा कोणतरी काडी लावून जाळले आहेत, कारण त्याशिवाय तर जळू शकणार नाहीत. हे मुद्दामून मराठा समाजाच्या विरोधात हा षडयंत्र रचलेलं आहे. मुद्दामून एक तर 70 वर्षापासून मराठा समाजावरती अन्याय होतोय, त्यावरती कोणी आजकाल बोलायला तयार नाही, उलटी विरोधात बोलायला तयार आहेत. ते जरांगे पाटील मराठा समाजासाठी लढत आहेत, तर त्यांना मुद्दामून टार्गेट केलं जात आहे. सर्व राजकीय लोक त्यांना विरोध करत आहेत, का तर मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून. 70 वर्षापासून समाजावरती अन्याय होतोय ते तुम्हाला दिसत नाही. शिक्षणामध्ये आज मुलं शिक्षणापासून वंचित राहत आहेत मराठा समाजाची, त्याच्यावरती कोणी बोलायला तयार नाही. कित्येक मुलांना फीस कॉलेजची किती मोठी आहे, पण ती आज जरांगे पाटलामुळे कुठेतरी कमी होती, पण त्यांनाच मुद्दामून टार्गेट केलं जात आहे. हे मुद्दामून हे कारस्थान केलेलं आहे कोणतरी, हे लक्षात घ्या. कारण हे फक्त मुद्दामून मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून केलेलं आहे. ज्यावेळेस जरांगे पाटलांनी विचारण्यात आलं की बीडला की अगोदर ह्याच्या 2-3 महिन्यापूर्वी विचारण्यात आलं बीडमध्ये कुणबी नोंदी आहेत का, तर त्यावेळेस कलेक्टर मॅडम बोलल्या की बीडमध्ये एकही कुणबी नोंद नाही. ज्यावेळेस अधिकारी पाठवून ते चेक करण्यात आल्या, शिष्टमंडळाने चेक केल्या, त्याच्या वेळेस हे 2 का 3 तालुक्यामध्येच 11,000 नोंदी सापडल्या होत्या. तर पहा, हे मुद्दामून फक्त मराठा समाजाला आरक्षण मिळू नये यासाठी षडयंत्र रचलेलं आहे. याच्यावर ते सर्व मराठा समाजाने एकजूट होऊन यावरती आंदोलन केलं पाहिजे. हे का फक्त एकाच गावाचं नसून 125 गावाचं रेकॉर्ड हे जाळलेलं आहे. कारण तुम्ही म्हणाल हे कसं जाळलं, हे काय झालं, पण जे बांधव होते ज्या कुणबी नोंदी पाहण्यासाठी आले होते, त्यांचे जे काही बांधव होते ते दुसऱ्या गावात आहेत, तर त्यांना कुणबी नोंद त्यांची सापडलेली आहे, त्यांना तिथे कुणबी प्रमाणपत्रही मिळाले. पण ह्यांना जर चेक करायला गेल्यानंतर ही अशा भाषा बोलत आहेत, हे मुद्दामून जाळलेलं आहे. कारण एक गावाचं नसून 125 गावाचं रेकॉर्ड जाळलेलं आहे. ह्याच्यावरती मराठा समाजाने ऍक्शन घेतली पाहिजे, पूर्णतः आंदोलन केलं पाहिजे यावरती. कारण हे फक्त मुद्दामून मराठा समाजाला आरक्षण मिळू नये यासाठी प्रयत्न चालू आहे. कारण हे प्रत्येक वेळेस जिथं जिथं मराठा समाज तहसील कार्यालयामध्ये जाईल त्यावेळेस हे अशी भाषा बोलतायत की आम्हाला माहीत नाही, तुमचं रेकॉर्ड आम्हाला काय माहिती आहे, असं बोललं जातंय. हे मुद्दामून मराठा समाजाला फक्त आरक्षण मिळू नये यासाठी प्रयत्न चालू आहेत. पण हे लक्षात ठेवा, आम्ही यावरती शांत बसणार नाहीत. सर्वांनी एकजूट होऊन सर्वांनी यावरती आंदोलन केलं पाहिजे ना तात्काळ, नाही तर हे फक्त मराठा समाजाला मारण्यावरतीच प्रयत्न चालू आहे ह्यांचा. कारण कसा मारण्यावरती प्रयत्न चालू आहे? फक्त आम्हाला आरक्षण नाही, त्याच्यामुळे शिक्षणामध्ये सवलत नाही. एक तर आम्ही शेती करतो तर तिथं मालाला तर भाव तर दिलाच नाही आतापर्यंत, आयुष्य गेलं आमचं, पण त्यामध्ये तिथं तर शेतीच्या मालालाही भाव नाही. फक्त मराठा समाजाला सर्व बाजूनी मारण्यात आलेलं आहे. फक्त त्यांना जगू द्यायचं नाही हा प्रयत्न हा सरकार काय करते? सरकार काय झोपी गेलं का यावरती? सरकारला काय, सरकारचं काम चालू आहे, काय चालू आहे हेच लक्षात येणार. कुणबी नोंदी सापडतोय का, काय करताय तुम्ही नेमकं? जर अशी जर कुणबी नोंदी आमच्या सापडत असाल तर आमचं तुम्ही वाटोळ हे लवकरच करणार आहात. कारण कुणबी नोंदी असतानाही तुम्ही नाहीच म्हणणार आहेत. जर डायरेक्ट तुम्ही अशी भाषा बोलताय की आम्हाला माहीत नाही रेकॉर्ड, म्हणजे तुम्ही मराठा समाजावरती फक्त विरोधातच बोलताय. तुमची फक्त ही काय भूमिका आहे? तुम्हाला जर रेकॉर्ड तुम्ही असं बोललात, तुमची योग्य भूमिका आहे समजून घेणं पाहिजे तुम्ही. तर तुम्हाला रेकॉर्ड तपासण्यासाठी हैदराबादला जावं लागेल, जिथं जिथं काही रेकॉर्ड असतात पाठीमागचे ते पाहण्यासाठी तुम्हाला टाइम लागेल असं बोला. तुम्ही डायरेक्ट बोलतात जळाले आहेत, काय झाले, तुम्ही जाळले आहेत ह्या मुद्दामून. हे आमचं हे ह्यांच्यावरती संशय आहे. कारण हे मुद्दामून एक तर कुणीतरी ह्यांना जाळायला लावले असणार आहेत, कुणीतरी काडी लावल्याशिवाय हे जळायला नाहीत. मुद्दामून फक्त मराठा समाजाला हा विरोध करण्यासाठी प्रयत्न चालू आहे. मराठा समाजालाच फक्त टार्गेट केलं जात आहे सर्व बाजूंनी. हे सर्व मराठा समाजाला लक्षात घ्या आणि सर्वांनी एकजूट होऊन यावरती आंदोलन केलं पाहिजे. कारण हे 125 गावाचं रेकॉर्ड म्हणजे काय कमी नाही. आज कित्येक ते लोक आज जिथले त्या गावा 125 गावामध्ये विद्यार्थी आज शिकू शकणार नाहीत, कारण आज त्यांचं वाटोळ झालं म्हणता येईल. काय वाटोळ झालं? कुणबी नोंदी ज्यांच्या दुसऱ्या गावामध्ये जे बांधव आहेत त्यांच्या कुणबी नोंदी आहेत, पण ह्यांच्या कुणबी नोंदी सापडायला गेल्यामध्ये जळालं काय झालं असं बोललं जातंय. ह्याच्यावरती सर्वांनी ऍक्शन घेतली पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे यावरती. पण शासन नेमकं काय करते, काम काय करते? कुणबी नोंदी तुम्ही सापडता का? ह्या कुणबी नोंदी जाळीता, काय करताय नेमकं तुम्ही शासन? याच्यावरती कोणीही बोलायला तयार नाही. शासनाचं नेमकं काम चालू आहे ह्याच्यावरती काय कळायला मार्ग नाही. नुसतं आम्ही सांगताय आम्ही कुणबी नोंदी सापडतो, काय करता तुम्ही? जाळीता का कुणबी नोंदी आमच्या? हे किती फक्त हे कारस्थान रचवलं जाते मराठा समाजाला आरक्षण मिळू नये. अहो 70 वर्षापासून आमच्या अन्याय झाला तरी आम्ही किती दिवस सहन करायचं अजून? फक्त आत्ता कुठेतरी आरक्षण आम्हाला मिळायला लागलं म्हणून तुम्ही हे विरोधात कुणीतरी हे षडयंत्र रचलेलं आहे. हे सर्व पैसे देऊन हे मराठा समाजाची फक्त आरक्षण मिळू नये यासाठी प्रयत्न चालू आहे ह्यांचा. हे कोणतरी पैसे दिल्याशिवाय ह्यांनी कारस्थान केलेलं नाही. त्यानंतर हे मुद्दामून एक काडी लावल्याशिवाय कोणतरी हे जळालेलं नाही. त्यानंतर हे सर्व फक्त मुद्दामून मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी हा प्रयत्न चालू आहे. हे पूर्ण ट्रॅप रचला आहे मराठ्यांच्या विरोधात, हे सर्वांनी लक्षात घ्या. आपण ह्या गोष्टीवरती पूर्ण पूर्ण मराठा समाजाने आंदोलन केलं पाहिजे. त्यानंतर आपण मराठा समाजामध्ये बिलकुल फूट पडून द्यायचे नाही, कारण हे राजकीय लोक असतील, हे कोणी बाकीचे सरकार असेल, हे आपल्याला काही सांगून आपल्यामध्ये भ्रम निर्माण करतील. पण आपण एकजुटीने राहायचंय, जरांगे पाटलांच्या पाठीशी उभं राहायचंय, कारण हे फक्त जरांगे पाटील आणि मराठ्यांना संपवण्याचा प्लॅन करतायत हे लोक. हे कुणी आपल्या फक्त मराठ्यांचं वाटोळ करण्यावरती बसलेले आहेत. हे सर्व आपण मराठा समाजाला लक्षात घ्यायचंय. कुणाचं काही ऐकून आपण कुठेही काही बोलायचं नाही. आपण सर्व फक्त जरांगे पाटलांच्या पाठीशी उभं राहायचंय. त्याशिवाय हे सरकार आणि हे अशी लोक, नीच वृत्तीचे लोक उठणीवरती येणार नाहीत, हे जागेवरती येणार नाहीत. त्यामुळं आपण सर्व एकत्र लढा लढलो, त्याच्यामुळे आज कुणबी प्रमाणपत्र हे मिळणार आहे. पण हे कुणबी प्रमाणपत्र मिळू नये यासाठी ह्यांनी हे कारस्थान केलेलं आहे. मुद्दामून कुणबी प्रमाणपत्र एक तर दडपण्यात आले आहे, नाहीतर हे जाळण्यात आलेलं आहे. ह्यांनी काहीतरी कारस्थान करून मराठा समाजाला फक्त वाटोळ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सर्वांनी लक्षात घ्या आणि ह्याच्यावरती आंदोलन झालं पाहिजे. प्रत्येक तहसीलमध्ये गेल्यानंतर हे असंच बोललं जाते, अनेक ठिकाणी गेल्यानंतर असं बोललं जाते मराठा समाजाला, कारण मराठा समाज जे बांधव जात आहेत शांत बसतायत, पण त्याच्यामुळे ह्यांचा फायदा घेतला जातोय. हे मोठं उच्च पदावर असल्यामुळं गरीब लोकांना हे काही पण बोललं जाते. आम्हाला माहीत नाही, तुमच्या नोंदी काही माहीत नाही. मग तुम्ही कोणत्या पदावरती बसला, तुमचा अधिकार काय बोलण्याचा? तुम्ही कोणत्या पदावरती असल्यामुळं तुम्हाला हे बांधव बोलताय. उगीच कुणाला पण बोलताय का आमचं रेकॉर्ड कुठे कुणबीचं? हे तुम्हालाच बोललं जाणार ना, कारण तुम्ही पदावरती आहे म्हणून. मग तुम्ही ही भाष्य करणार कितपर्यंत योग्य आहे? तुम्ही भाषा ही बोलणं योग्य आहे का तुमची? हे तुम्हाला मनाला पटलं पाहिजे. हे मुद्दामून मराठा समाजाच्या विरोधात ट्रॅप रचलेला हे सर्वांनी लक्षात घ्या. आणि हे कित्येक मुलं हे आज शिक्षणापासून आता 125 गावाच्या मुलांचं आज वाटोळ होणार आहे, कारण हे शिक्षण आता शिक्षणापासून हे वंचित राहतील, कारण हे कॉलेजची 1-1 लाख रुपये फीस भरू शकत नाही, ती कुठेतरी वाचली असती. पण ह्यांनी मुद्दाम कारस्थान करून 125 गावाचं रेकॉर्ड हे जाळण्यात आलेलं आहे ह्यांनी, कारण 125 गावचं रेकॉर्ड आज त्या मिळालेलं नाही. कारण हे शिष्टमंडळ काय करतंय, सरकार काय झोपी गेलंय का, यावरती कोणी बोलत का नाहीये? हे फक्त मराठ्यांना संपवण्याचं काम चालू आहे का तुमचं? कारण कुणबी नोंदी सापडतात म्हणून त्यांना आरक्षण मिळवून द्यायचं नाही का? 70 वर्षापासून सर्व समाजाला आरक्षण दिलं तरी आम्ही कुणाला विरोध केला नाही आणि अजून आमचा कुणाला विरोध नाही. मुद्दामून आम्हाला विरोध करायचा प्रयत्न करू नका, आमच्यामध्ये चीड निर्माण होईल असं तुम्ही वागू नका. कारण सर्व आपण एकत्र राहणारे, एकमेकांच्या ताटात जेवणारे माणसं आहोत. पण मुद्दामून कुणीही भांडण करू नका, काही करू नका. हे सर्व मराठा समाजाला हात जोडून विनंती आहे, सर्वच समाजाला, इतर समाजाला विनंती आहे. त्यानंतर हे मुद्दामून हे जे केलेलं आहे कारस्थान, हे सर्व उघड झालं पाहिजे, ह्याची पूर्णपणे चौकशी केली पाहिजे आणि त्या मराठा बांधवांना न्याय मिळाला पाहिजे. न्याय मिळण्यासाठी आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. हे सर्वांनी लक्षात घ्या. ही सर्वांना हात जोडून विनंती आहे. आणि पुढेही आपण अनेक आंदोलन केले, त्यामध्ये आपण सहभागी झालो, पण ह्या आंदोलनासाठी पाठिंबा द्या, कारण ते गरीब बांधव आहेत, ते ऊसतोड मजूर आहेत, कारण ते कारखान्यावरून आल्यानंतर ते गेलेले आहेत, त्याच्यामुळं कारखान्यावर आल्यानंतर ते तहसीलमध्ये गेलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना असं बोललं जातंय की काय केलंय त्यांच्या रेकॉर्डचा आपल्याला संशय निर्माण होतोय त्याच्याविषयी, कारण हे ते गरीब लागले म्हणून त्यांच्यावरती अन्याय केला जातोय, कारण ते शांत बसतात, ते साधेभोळी माणसं दिसतात म्हणून त्यांच्यावरती अन्याय केला जातोय. पण जे शिक्षित लोक आहेत त्यांनी तिथे जाऊन त्यांना त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे, त्यांना चांगला धडा शिकवला पाहिजे. हे अन्याय होतोय मराठा समाजावरती, ह्याचे न्याय मिळवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. ही सर्वांना हात जोडून विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.